नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत, इथे आपण जो वन पीस शिवतो किंवा फ्रॉक शिवतो ना, त्याला डेकोरेट कसं करायचं आहे, त्याला आपण बटरफ्लाय जो आहे तो अगदी सुपेरियर म्हणजेच अगदी व्यवस्थित कसा बनवायचा आहे. तर इथे मी घेतलेला आहे बघा, इथे तुम्ही तुम्हाला साईजनुसार घेऊ शकता. इथे मी अडीच बाय अडीचचा एक बॉक्स बनवून घेणार आहे, व्यवस्थित बघायचा आहे. तर कपड्याची घडी घातलेली आहे आपण इथे चार पदरी आणि अडीच बाय अडीचचा इथे बॉक्स बनवून घेतलेला आहे बघा, असा व्यवस्थित असं. तर अगोदर आपले पॉईंट्स जे आहेत ते उभ्यात मी टाकलेले होते, पण जिथं बंद घडी आहे ना तिथून या पद्धतीने सर्कल करून घ्यायचं आहे दोन्ही साईडला अडीच बाय अडीच, आणि त्याच्यानंतर ह्या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. मी जसं कटिंग करते आहे ना त्या पद्धतीने, तर असा राऊंड तयार होणार आहे अगदी मस्त सर्कल. तर अगोदर मी अस्तर कट केलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण आता मेन जो कपडा आहे ना सिल्वर कलरमध्ये, तर त्याला या पद्धतीने आपण सर्कलमध्ये टीप मारून घेणार आहोत. बघा मी जशी टीप मारते त्या पद्धतीने, तर अगदी पाव इंच मार्जिन पकडून मी टीप मारून घेतलेली आहे बघा. आणि सिल्वर कलरचा जो कपडा आहे ना तो थोडासा एक्स्ट्रा घ्यायचा आहे, मी जसा घेतलेला आहे ना त्या पद्धतीने. तर टीप आपली झालेली आहे मारून. तर समजा आता मी अडीच बाय अडीचचा इथे बॉक्स बनवलेला आहे, तर हा जो सर्कल आहे हा साडेतीन ते चार बाय चारचा करायचा आहे, म्हणजे थोडासा जास्त करायचा आहे. आणि जास्तीचा कपडा जो आहे ना तो इकडे कट करून घ्यायचा आहे. तर बघा आपला कपडा पण कट झालेला आहे. आता सेंटर पकडून आहे ना इथे काय करायचं आहे आपल्याला, हे पलटी होईल या पद्धतीने आपल्याला थोडंसं कट करायचं आहे आणि ह्याला पलटी करून घ्यायचं आहे. आता मी जशी पलटी करते आहे त्या पद्धतीने पलटी करून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर असं फ्लावर्स तुम्ही ना हे बटरफ्लाय आहे ना तुम्ही आपलं हेअर बँडला लावू शकता, वन पीसला लावू शकता. शिवाय तुम्ही हे ना फ्रॉक्स असतील छोट्या छोट्या मुलींचे किंवा काही तुम्हाला डेकोरेट करायचं आहे, वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये तुम्ही हे करू शकता. तर बघा हे सर्कल जे आहे ते अगदी व्यवस्थित असं प्लेन करून घ्यायचं आहे, मी जसं करते आहे तसं. आणि त्याच्यानंतर आहे ना याचा सेंटर पकडायचा आहे आणि बरोबर ह्याला मॅचिंग होईल ह्या पद्धतीचा धागा घ्यायचा आहे. आणि पाच ते सहा वेळा इथे आपल्याला हा धागा जो आहे तो गुंडाळून द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असं बटरफ्लाय तयार झालेला आहे.
तर ह्याच पद्धतीने मी बनवून घेतलेलं आहे फ्रॉकला लावण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता. तर हे फ्रॉक्स पण मी तुम्हाला चॅनलवरती दाखवलेले आहे. तर आता आपण काय करणार आहोत, ह्याला लटकन बनवून घेणार आहोत. इथे तुम्हाला पाहिजे तसे छोट्या मोठ्या साईजमध्ये हे, तर मी घेतलेला आहे इथे नेटचा जो कपडा आहे, म्हणजे जे आपण फ्रॉकला लावणार आहोत ना त्याचाच मी कपडा घेतलेला आहे इथे. तर मी घेतलेला आहे इथे दीड बाय दीडचा. तर तुम्ही छोटं मोठं तुम्हाला कसं ठेवायचं आहे त्या पद्धतीमध्ये आणि ह्या पद्धतीने अशा पद्धतीने त्रिकोण करून नाडी जी आहे ती आतमध्ये टाकून इथे टिप मारून घ्यायची. मी जशी टिप मारली आहे ना बेबीच्या फ्रॉकला हे बनवलेलं होतं.
मारली ना त्या पद्धतीने टीप मारून घ्या.
तर आमच्याकडे आहे दोन जुळ्या बेबी, बेबी गर्ल्स आहेत त्या, तर त्यांच्यासाठी मी हे बनवलेलं होतं. तर तुम्हाला कसं वाटलं हे फ्लावर्स? अगदी सोप्यात सोपी आयडिया मी तुम्हाला शिकवलेली आहे. कमीत कमी वेळेमध्ये हे तयार होतं. तर मैत्रिणींनो, दुसऱ्या साईडला सुद्धा आपण इकडे नॉट्स जे आहे ती घेतलेली आहे आणि ह्या पद्धतीने डबल फोल्ड करायचा आहे आणि एका बंद बाजूला टिप मारून घ्यायची आहे. तर अगदी सविस्तर मला जेवढं सांगता येईल, जेवढं शक्य होईल इतकी सोपी पद्धत करून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही ना याचा यूज तुमच्या हेअरबँडला करू शकता. तुम्ही डेकोरेशन जर का करायचं असेल तर ह्याच पद्धतीने मी दोन तयार केलेले आहेत आमच्या बेबीच्या फ्रॉकसाठी. तर कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. तर ही बघा, ही आहे आमची बेबी डॉल. तर हिच्याच फ्रॉकला एक फ्लावर्स मी लावलेला आहे. अजून त्या उभ्या राहत नाही आहे, त्याच्यामुळे प्रॉपर मला दाखवता येत नाही. पण जेव्हा कधी त्या थोड्या थोड्या उभ्या राहायला लागल्या ना तर फ्रॉक तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील. आणि ह्या फ्रॉकचा व्हिडिओसुद्धा शॉर्टमध्ये मी टाकलेला आहे. तर त्यांचं बोरनान होतं म्हणून मग मी हे फ्रॉक्स बनवलेले होते. तर बघा, त्यांनी घातलेला आहे हे फ्रॉक. तर ह्या पद्धतीने दोघींच्याही फ्रॉकला आपण हे लावलेलं होतं आणि ब्रासोचा कपडा होता. अतिशय सुंदर आणि गोंडस दिसत होत्या दोघी पण. तर ही आहे निधी, म्हणजेच आमची इंदू, घरी तिला आम्ही इंदू म्हणतो. बेल्ट काही ती ठेवत नव्हती. तर अगदी कमी वेळामध्ये मी हे फ्रॉक जे आहेत ते आदल्या रात्री जे आहे ते पूर्ण तयार केलेले होते, फक्त डेकोरेट करायचं बाकी होतं. त्याच्यानंतर मी त्याला स्टोनची लेस पण लावलेली होती मैत्रिणींनो. तर दुसरीने पण हे फ्रॉक घातलेलं होतं, ते पण मी तुम्हाला लगेच दाखवते. ही आहे दुसरी रमा. तर ही जास्त चुलबुली मुलगी आहे. ही अजिबात डोक्याला बेल्ट वगैरे काही ठेवत नव्हते आणि पुऱ्या प्रोग्राममध्ये ही जागी होती आणि जी माझ्या कडेवर होती ती पूर्ण प्रोग्राममध्ये झोपलेली होती मैत्रिणींनो. तर फ्रॉक कसे वाटले नक्की कमेंट करायचे आहे. आणि ह्या फ्रॉकच्या ऑर्डर पण मी घेत घेत असते. कोणाला जर का तुमच्या बेबीसाठी फ्रॉक शिवायचा असेल तर नक्की कमेंट करायची आहे व्हिडिओच्या खाली. आणि ही आमची लाडूबाई म्हणजे रामाची मोठी बहीण इंदू, तर तिला आम्ही निधी नाव ठेवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. धन्यवाद.